नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना कालिंकामाता परिसरात सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस चौकी उभारण्यात यावी अशी मागणी केली. त्याचप्रमाणे कालिंकामाता परिसर होणारे ॲक्सिडेंट तसेच घातपात, अवैध धंदे सुरू असल्याने या ठिकाणी लवकर पोलीस प्रशासन पोहोचत नाही. त्या अनुषंगाने कालिंकामाता परिसरात पोलीस चौकी उभारण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या निवेदनाद्वारे करण्यात आली. तसेच जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे, शहर उपाध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, जिल्हा संघटक राजेंद्र निकम, शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, चैतन पवार, खुशाल ठाकूर, प्रकाश जोशी, राहुल चव्हाण, विकास पात्रे, संदीप मांडोळे, विलास सोनार, विवेक खांबे, सतीश शेंगदाणे उपस्थित होते. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
अपघात किंवा वारंवार होणारे जीवितहानी, घातपात म्हणता येईल त्या विषयाला. हे घटना वारंवार घडत असताना की ह्या विषयास अनुसरून आम्ही एस पी साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे की त्या एरियामध्ये एक पोलीस चौकी ट्वेंटी फोर आवर्स कार्यरत करावी अशी आम्ही अशी याची मागणी त्यांच्याकडे केली आहे.
का नेमकं असं काय वाटतंय तुम्हाला तिथं पोलीस चौकी व्हावी?
संवेदनशील एरिया होत चाललाय ना तो. प्रत्येक गोष्टीमध्ये तिथं किरकोळ भांडण असतील, किरकोळ भांडण तर रोज होतात. आणि दुसरी गोष्ट अशी की आता सिग्नल उभारला, सिग्नल यंत्रणेवर ट्रॅफिक पोलीसही नसतात, तिथं ट्रॅफिक जाम होतं. मागे एक डंपर जाळला गेला आणि त्याच्यानंतर तिथे आपल्या आमदार महोदयांनी येऊन आमदार महोदयांना सुद्धा लोकांनी विचलित प्रकारची भाषा वापरली. असं वारंवार तिथे घडू नये म्हणून तिथं पोलीस चौकीच उभारण्यात यावी ही अशी आम्ही अशी याची मागणी केलेली आहे.
नेमकं काय असं वाटतंय तुम्हाला?
तिथे कुठली घटना घडते त्यावेळेस सगळा जमाव जमा होतो. जमाव झाल्या जमाव जमा झाल्याच्या नंतर काही अनधिकृत घटना घडतात आणि पोलीस यंत्रणेला तिथं वेळेवर पोहोचता येत नाही. पहिले तर आपल्या शहराची रस्त्याची हालत बरोबर नाही आहे. काही सिमेंटचे रस्ते अर्धवट बनवलेले आहेत, तिथून पोहोचायला वे वेळेवर वेळ होतो, त्याच्यामुळं तिथं कुठलीही घटना घातपात घडू शकतो. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस चौकीची मागणी केलेली आहे.
मी अयोध्यानगर येथील रहिवासी आहे. अ, मोठा अ, त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या आहे आणि त्या कालिंकामाता चौकामध्ये अ, कुठल्याही छोट्या मोठ्या घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस अ, आपण जे पोलीस यंत्रणेला फोन केल्यानंतर अ, तिथं हद्द हद्दचा विषय येतो. मग ही आमची हद्द नाही आहे, एम I D सीची हद्द नाही, बटरामपेठची हद्द आहे, बटरामपेठवाले एम I D सीवर लोटतात, अशा असाही प्रकार तिथं त्या बाबतीत घडत असतो. त्यामुळे तिथं पोलीस चौकी असणं आवश्यक आहे.